संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होतो. नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही व्लॉग वगैरे शेअर करणार नाही. तर मला मिळालेल्या एकशे वीस माणसाच्या जेवणाच्या ऑर्डरमध्ये मी जे पदार्थ बनवले होते त्या पदार्थाची अगदी डिटेल अशी रेसिपी या व्हिडिओ थ्रू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेवण बनवण्याची सुरुवात गुलाबजाम बनवण्यापासून झाली. तर इथे ना गुलाबजाम बनवण्यासाठी मी दोन किलो एवढा खवा घेतलेला आहे. दोन किलो खव्यामध्ये अर्धा किलो आहे ना मैदा ॲड करून घेतला. तो मैदा आपल्याला चाळून ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आहे ना एक पोहे खायचा चमचा एवढा भरून यामध्ये आपल्याला आहे ना खाता सोडा ॲड करून घ्यायचा आहे. खाता सोडा म्हणजे खाण्याचा सोडा. तर खाण्याचा सोडा ॲड केल्यामुळे काय होतं, आपले गुलाबजाम आहे ना मस्त असे फुलता पण आणि त्याच्याच बरोबर आहे ना बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ज्यावेळेस खव्यापासून गुलाबजाम बनवतो त्यात गाठ राहण्याची शक्यता असते किंवा प्रीमिक्सपासून जरी गुलाबजाम बनवले ना तर बऱ्याच वेळेस बघा त्याच्यामध्ये ना अशा आतल्या साईडला छोटीशी गाठ राहून जाते. तर आहे ना यामध्ये ना सोडा ॲड केल्यामुळे तशी गाठ वगैरे राहत नाही, गुलाबजाम अतिशय फ्लफी आणि मस्त असे फुलतात. तर आता आहे ना आपल्याला जो मैदा आहे ना तो ह्या खव्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठेही दूध पाणी ॲड करण्याची गरज पडत नाही. जो आपला खवा आहे ना तो एकदम क्रीमी टेक्स्चरचा असतो. त्याच्यामध्ये अर्धा किलो एवढा खवा जो मैदा असतो ना तो बरोबर मावून जातो आणि मस्त असे त्याच्याने आपल्याला व्यवस्थित मळून मळून गोळे करून घ्यायचे. तर इथं दोन किलो खव्यामध्ये अर्धा किलो मैदा ॲड केल्यानंतर असे मोठमोठे दोन गोळे तयार झाले. याला आहे ना मस्त असं मळून मळून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये कुठेच लम्स वगैरे राहिले नाही पाहिजे. अगदी मस्त असे मऊसूत असे हे गोळे रेडी होतात. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना याचे गुलाबजाम बनवून घ्यायचे. इथे ना आपलं गुलाबजामचं पीठ असं मस्त मळून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, लगेचच याचे गुलाबजाम बनवून घ्यायचे. तर आहे ना हाताला तेल लावून घ्यायचे. हाताला तेल लावून मस्त आहे ना आपल्याला ह्याचे असे गुलाबजाम वळायचे. तर गुलाबजाम वळताना आहे ना नेहमी त्याला कुठेच क्रॅक वगैरे राहणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला गुलाबजाम मळायचे. तर बऱ्याच वेळेस काय होतं की जर गुलाबजामला क्रॅक राहिला ना तर तेलात टाकल्याबरोबर तो गुलाबजाम फुटतो, त्याचा आकार बिघडतो. तर आहे ना तशी काळजी घेत घेतच आपल्याला गुलाबजाम बनवायचे. आता एवढा सगळा स्वयंपाक बनवणं म्हणजे तोंडाचा खेळ नाहीये, एका माणसाच्या बसची ही बातच नाहीये. तर आहे ना एकीकडे माझ्या सासूबाई भाज्या वगैरे कट करून ठेवत होत्या. तर हे प्रिपरेशन आहे ना आम्ही एक दिवस आधीच केलं. तर कधीही ना गुलाबजाम आपण एखाद्या कार्यक्रमासाठी बनवत असू ना तर आधीच आहे ना तर गुलाबजाम रात्रीच बनवून ठेवायची, जेणेकरून त्याच्यात ना पाक असा मस्त मुरतो. तर माझ्या मुलांनी मला हे गुलाबजाम बनवताना हेल्प केली. तर अडीच किलो आपलं प्रमाण झालेलं आहे गुलाबजामच्या पिठाचं, म्हणजे दोन किलो खवा त्यामध्ये अर्धा किलो मैदा. तर आपल्याला ना अडीच किलोच्या जे खवा आहे ना तर त्याच्यासाठी आपल्याला आहे ना तर पाच किलो साखर, त्याच्यामध्ये दहा लिटर पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि मग त्याचा पाक बनवायचा आहे. तर दहा लिटर पाण्यामध्ये मी पाच किलो साखर ॲड करून याचा मस्त असा पाक बनवून घेतला. पाक आपल्याला ना एकदम घट्टसर पाक नाही बनवायचा आहे, जसं आपण नॉर्मली गुलाबजामसाठी पाक बनवतो तसाच नेहमी आपण घरगुती बनवताना जसं बनवतो ना त्याच पद्धतीने मी पाक बनवला. त्याच्यानंतर सगळे गुलाबजाम वळून तयार झाले. मग आता आहे ना गुलाबजाम तळायला टाकलेले. तर गुलाबजाम तळताना आहे ना नेहमी आपल्याला एकदम मंद आचेवरती असा एकदम लो टू मिडियम फ्लेमवरती गुलाबजाम तळायचे असतात, जेणेकरून ते आतपर्यंत शिजल्या जातात. नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, जर आपण हाय फ्लेमवरती तळले ना तर वरतून तर ते चॉकलेटी होऊन जातात, पण आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं कुठलाही पदार्थ तळताना एकदम लो टू मिडियम फ्लेमवरतीच तो तळून घ्यायचा आहे. तर गुलाबजामचा पाक बनवून साईडला ठेवून दिला. त्याच्यानंतर सर्व गुलाबजाम मस्त असे तळून घेत आहे मी. तर मी ना नेहमीच अशा छोट्या मोठ्या ऑर्डर्स घेत असते. तर आज पण आहे ना ही एकशे वीस माणसांची ना वास्तुशांतीची ऑर्डर आम्हाला मिळालेली होती. तर इथं सगळे गुलाबजाम तळून झाले. त्याच्यानंतर आहे ना पाक आधीच बनवलेला होता, त्या पाकामध्ये हे मुरायला ठेवून दिले. तर पाक बनवताना ना मी याच्यामध्ये ना तर एक दहा ग्रॅम विलायची आणि त्यामध्ये दोन जायफळ मिक्सरला काढून ती पावडर आहे ना आपल्या पाकामध्ये ॲड करून घेतलेली होती. तर मस्त असं ना ते विलायचीचा आणि जायफळचा ना गुलाबजामला खूप मस्त असा फ्लेवर येतो. तर आता आहे ना लगेचच पापड पण तळून घेते. तर हे रेडीमेड पापड आहे जे लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा नंतर कार्यक्रमामध्ये असे ताटी लावायसाठी असतात ना, तर ते पण होते आपल्या ज्या मेनू होता ना त्याच्यामध्ये. तर रात्रीच हे प्रिपरेशन करून ठेवलं मी. जवळजवळ बारा एक वाजला होता आम्हाला हे सगळं तयारी करताना, कारण ही ऑर्डर आहे ना सकाळी दहालाच द्यायची होती आपल्याला आणि सर्व साहित्य वगैरे आमच्याकडेच होतं. तर एकशे वीस रुपये प्लेटप्रमाणे आम्ही हे जेवण घेतलेलं होतं. तर जेवणामध्ये ना छोले, पुरी, त्याच्यानंतर पुलाव, पापड आणि गुलाबजाम असा सर्व मेनू होता. तर मग गुलाबजाम बनवून घेतले, पापडही तळून घेतले. रात्रीच ही तयारी करून ठेवलेली होती, कारण सकाळी खूप लवकर ऑर्डर द्यायची होती. त्याच्यानंतर आहे ना तर मी ना एकशे वीस माणसांच्या जेवणासाठी ना इथं तीन किलो एवढे छोले ना भिजवून घेतलेले होते. तर छोले आहे ना तर आपल्याला रात्रीच भिजत घालायचे. त्याच्यानंतर छोले भिजवून घेतले. आता आहे ना मिक्स दोन कुकरमध्ये पाच पाच लिटरच्या कुकरमध्ये जवळजवळ मला तीन चार बॅचमध्ये छोले शिजवावं लागले. तर शो छोले शिजवताना ना मी याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले ॲड केले. खडे मसाल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरे आणि मसाला विलायची, त्याचबरोबर हिरवी विलायची एवढे सर्व वस्तू ॲड केलेल्या होत्या. त्याच्यानंतर चणे शिजवतानाच आहे ना तर त्याच्यामध्ये मीठ टाकून आपले सगळे छोले मस्त चार पाच शिट्ट्या घेत घेत शिजवून घेतले. तर तेवढे सगळे छोले शिजवायला आहे ना मला जवळजवळ चार वेळेस कुकर लावावा लागला. त्याच्यानंतर छोले शिजवून झाले. आता आहे ना एका मोठ्या कढईमध्ये ना तेल घातलं आणि याच्यामध्ये एक किलो एवढा कांदा आहे ना तर बारीक कट करून आणि आपल्याला काय करायचं व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. तर याला चांगला गुलाबी होईसर होस्तोवर परतवायचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक किलो एवढेच टोमॅटो ॲड करायचे. तर हे सगळे प्रिपरेशन आहे ना आपण आपली जी ग्रेव्ही आहे ना ती बनवण्यासाठी करतोय. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना दीडशे ग्रॅम एवढी अद्रक आणि दीडशे ग्रॅम एवढाच लसण टाकून घेतला. सर्व वस्तू आहे ना आपल्याला त्याचा कच्चेपणा निघेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचंय. कारण की ना जर आपण कच्चा कांदा टोमॅटोची प्युरी भाजीमध्ये टाकली ना तर त्याची टेस्ट वेगळीच लागते आणि अशी प्युरीची टेस्ट आहे ना खूपच मस्त लागते. तर प्युरी मिक्सरला काढून घेतली. त्याच्यानंतर आहे ना एका मोठ्या पातेल्यामध्ये ना एक लिटर एवढं तेल घातलं आणि जी प्युरी बनवलेली होती ना आपली तर बनवलेली प्युरी ना तेलामध्ये ॲड करून घेतली. आता ही बनवलेली प्युरी आपल्याला आहे ना तर काय करायचं आहे, मस्त अशी तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. तर हे सर्व प्रमाण मी तुम्हाला एकशे वीस माणसांचं सांगते, पण आहे ना या प्रमाणामध्ये स्वयंपाक बनवला ना तर आपल्याकडं कसं असतं, आपण मस्त म्हणतो एकशे वीस लोकं, पण बऱ्याच वेळेस काय होतं, काही लोकं कमी जास्त होऊन जातात. तर जवळजवळ हा स्वयंपाक आहे ना ह्याच्यामध्ये दहा वीस माणसं एक्स्ट्राचे ॲड होतात, कारण की आपण घरी पण आहे ना जर पाच माणसांचा स्वयंपाक बनवतो तर त्याच्यात एखाद दोन माणूस साबादून जातं, म्हणजे एखाद दोन माणूस जेवू शकतं. तर तसंच याचं पण आहे. आता आपली ना प्युरी व्यवस्थित परतून झाली, त्याच्यानंतर याच्यामध्ये दोनशे ग्रॅम छोले मसाला आणि दोनशे ग्रॅम एवढे ना लाल मिरची पावडर आणि ना पन्नास ग्रॅम हळद घालून घेतली. त्याच्यानंतर आपले शिजवलेले छोले ॲड केले आणि याच्यामध्ये पाणी ॲड केलं. आता आहे ना आपल्याला याची ना एकदमच अशी घट्ट भाजी पण नव्हती करायची, खूप आणि रस्सा भाजी पण नव्हती करायची, तर मग अशी मीडियम भाजीचं हे करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना कसुरी मेथी आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकली आणि मीठ टाकलं. आता मीठ आहे ना बेतानेच घालायचं, कारण की आधी आपण छोले शिजवताना पण यामध्ये मीठ घातलेलं होतं. आणि याला व्यवस्थितपणे मस्त असं उकळवून घ्यायचं आहे. भाजी जितकी छान उकळली ना तितकी तिची टेस्ट मस्त लागते. तर आपली भाजी रेडी झाली. त्याच्यानंतर लगेचच पुलावची तयारी केली. तर आहे ना एका मोठ्या पातेल्यामध्ये ना पहिले दोनशे ग्रॅम तेल घातलं, त्याच्यामध्ये ना दोन अडीचशे ग्रॅम एवढी हिरवी मिरची ना फक्त तिचे पोटं फोडून ॲड करून घेतली. आता ही मिरची ना व्यवस्थितपणे तळून झाली की नंतर याच्यामध्ये आपण आहे ना खडे मसाले ॲड करून घेणार आहे. तर खड्या मसाल्यांमध्ये ना मी याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, त्याच्यानंतर हिरवी विलायची, मसाला विलायची एवढं सगळं घालून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मिरे पण ॲड केले, तर खडे मसाले व्यवस्थित परतवले. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना पाणी ॲड करायचे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचे. तर पाणी ना तर आपण चार किलो एवढे तांदूळ घेतलेले, तर आपल्याला ह्याच्यामध्ये ना दहा लिटरपेक्षा जास्त पाणी घालायचं, म्हणजे दहा ते बारा लिटर, थोडंफार प्रमाण जास्त झालं तरी चालतं, कारण आपण एक्स्ट्राचं पाणी ना काढून टाकणार आहे, त्याच्यामुळे थोडंफार पाण्याचं प्रमाण जास्त कमी झालं तरी चालतं. तर पाण्याला उकळी आली, त्याच्यानंतर याच्यामध्ये चार किलो एवढा बासमती तांदूळ आहे ना धुवून ॲड करून घेतला. तर तांदूळ आहे ना ज्यावेळेस पाणी आपण उकळवायला ठेवलं ना त्याच वेळेस धुवून ठेवलेला होता, त्याच्यामुळे थोडासा तांदूळ आपला भिजल्यासारखा झाला. त्याच्यानंतर आपला भात शिजवून घेतला, तर जवळजवळ ऐंशी टक्के एवढा भात शिजवलेला आहे. जास्त आपल्याला शिजवायचा नाही, कारण नंतर पण आपण याला परतवणार आहे. तर भात असा शिजवला, त्याच्यानंतर त्या पाण्यातून उपसवून घेतला. तर याही त्याचा दोन पार्टमध्ये भात डिवाइड केला, त्याला थंड व्हायला साईडला ठेवून दिला. त्याच्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये ना तर दीड लिटर एवढं तेल घातलं. तर आता आहे ना आपल्याला हे तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचंय. त्याच्यानंतर याच्यामध्ये बाकीचे पदार्थ आपण ॲड करणार आहे. तर हा पुलाव बनवण्यासाठी ना तर आपल्याला पाहिजे त्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तर या इथे ना पुलावसाठी मी एक किलो एवढा बारीक कट केलेला कांदा गरम तेलामध्ये ॲड करून घेतला. आता हा कांदा आपल्याला व्यवस्थितपणे गुलाबी होईस्तोवर प-, परतून घ्यायचा आहे.
तर आहे ना मी अशा ऑर्डर्स बऱ्याच दिवसापासून घेते, त्याच्यामुळे आता आहे ना बऱ्यापैकी मला स्वयंपाकाचा अंदाज आलेला आहे. तर आहे ना एका ताईंना मी पुऱ्या लाटण्यासाठी आणि भांडे वगैरे घासण्यासाठी बोलवलेलं होतं, तर त्याही आल्या. कारण की ना एवढं काम करताना खूप धावपळ होते आणि भांडे वगैरे खूप भरतात, मग त्याच्यामुळे ना त्या ताईंना मी बोलवलेलं होतं. तर इथं कांदा परतवून झाला. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा किलो गाजर, अर्धा किलो एवढा आपण फ्लॉवर ॲड केला. त्याच्यानंतर अर्धा किलो शिमला मिरची, एक किलो मटार आणि एक किलो टोमॅटो ॲड करून घेतले. भाज्या आहे ना आपण आपल्या आवडीनुसार वेगवेगळ्या टाकू शकतो. तुम म्हणजे आता हे कस्टमरच्या डिमांडनुसार आपण हे ॲड करतो. तर मस्त सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थितपणे अशा मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहे. तर भाज्या लवकर मऊ व्हाव्या ना याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं. याच्यामुळे काय होतं, आपल्या भाज्या ना लवकर अशा मऊ होतात आणि छान अशा परतवल्या जातात. तर इथं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. पाणी वगैरे टाकायचं नाही, ह्या मिठाचंच पाणी सुटतं, त्याच्यातच मस्त अशा भाज्या मऊ होतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना दोनशे ग्रॅम एवढे आलं आणि शंभर ग्रॅम लसणाची पेस्ट काढली मिक्सरला आणि ती पण ॲड करून घेतली. आता मस्त भाज्या आपल्याला मऊसर झालेल्या आहे. त्याच्यानंतर जो आपला भात बनवून घेतलेला होता ना तो राईस याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर आहे ना आपण व्हाईट पुलाव बनवतोय, त्याच्यामुळे याच्यात कुठलेच दुसरे मसाले ॲड केले नाही. भाज्या शिजवताना मीठ ॲड केलेलं होतं आणि राईस शिजवताना अडीचशे ग्रॅम एवढे आपण आहे ना जी लवंगी मिरची असते ना ती ॲड केलेली होती, तेवढीच सफिशियंट होती याच्यासाठी. तर मस्त असा आपला पुलाव आहे ना इथं परतवून झालेला आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये ना कोथिंबीर ॲड करून घेतली आणि पुन्हा याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आपला पुलाव रेडी झाला. त्याच्यानंतर इथे ना हे पुरीसाठीचं पीठ आहे. तर पुरी बनवताना आहे ना आपण काय करायचं असतं, पिठामध्ये ना पीठ भिजवताना तेल ॲड करायचं, त्याच्यामुळे ना पुऱ्या एकदम अशा मऊसर होतात. आणि पीठ भिजवताना नेहमी घट्टसर पीठ भिजवायचं. तर पीठ भिजवताना वगैरे मी तुम्हाला काही दाखवलं नाही. त्याच्यानंतर पिठाचे असे उंडे वगैरे बनवून घेतले, लगेचच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. तर आपल्याला आहे ना तर एकशे वीस माणसांच्या स्वयंपाकासाठी ना तर आठ किलोच्या पुऱ्या बनवावं लागल्या. म्हणजे मी पीठ आहे ना आठ किलो वजनी प्रमाणामध्ये घेतलेलं होतं. आणि आता इथे आपला सगळा स्वयंपाक पण मस्त रेडी झालेला आहे. तर पुलाव, पापड, त्याच्यानंतर गुलाबजाम आणि मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या कस्टमरला आपण हे जेवण दिलं होतं तिथं आलेल्या प्रत्येक पाहुण्याला जेवणाची टेस्ट एवढी आवडली, प्रत्येकाने अगदी मन भरून कौतुक केले. आणि असं जेवण आपण दिल्यानंतर आणि कुणाला जर आवडतंय तर त्याच्यातलं जे समाधान असतं ना ते काही औरच असतं. कारण कधीही ना कोणाच्या दुःखाचं कारण होण्यापेक्षा आपण कोणाच्या सुखाचं कारण झालं ना तर ती गोष्ट खरंच मनाला समाधान देऊन जाते आणि आपल्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतं. कारण पैसा कोणत्याही मार्गाने आपण कमवू शकतो, पण अनितीच्या पैशापेक्षा असा नीतीने कमवलेला पैसा आहे ना कधी पण माणसाच्या मनाला सुख आणि समाधान देऊन जाणारा असतो. तर मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.